दिवंगत शिवसेना नेते आनंद दिघे यांच्यावर आधारित dharmaveer भाग 2 हा चित्रपट नुकताच प्रदर्शित करण्यात आलाय आणि त्याला प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद देखील मिळताना दिसतोय. मात्र दुसऱ्या बाजूने विचार केला तर ह्या चित्रपटाबाबत विविध स्तरातून वेगवेगळ्या प्रतिक्रिया समोर येतात. काहींना चित्रपट आवडतोय तर काहींना याला विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं प्रोपोगांडा म्हणून प्रदर्शित करण्यात आल्याचं म्हटलंय. तसंच काही चुकीच्या गोष्टी देखील चित्रपटात दाखवण्यात आल्याचं सांगण्यात येतंय. मात्र यात किती तथ्य आहे? खरंच dharmaveer 2 चित्रपट प्रोपोगांडा पसरवण्यासाठी प्रदर्शित करण्यात आलाय का? आजच्या व्हिडिओत आपण त्यावरच चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत Maharashtra Bhumi. dharmaveer भाग 2 चित्रपटाची कथा पाहिली तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसोबत घडणाऱ्या घटनांमधून त्यांना आनंद दिघेची आणि त्यांच्या शिकवणीची कशी आठवण होत असते असं दाखवण्यात आलंय. तसंच शिवसेनेनं काँग्रेससोबत महाविकास आघाडीचं सरकार स्थापन केल्यावर आनंद दिघे नाराज झाले असते असा देखील एक प्रसंग दाखवण्यात आलाय आणि त्यातूनच एकनाथ शिंदे हे शिवसेनेत बंडाचं पाऊल उचलतात आणि आपल्या समर्थक आमदारांसोबत सुरतकडे रवाना होतात. मात्र दुसऱ्या बाजूने विचार केला तर महाविकास आघाडी सरकारच्या स्थापनेत शिवसेनेची आघाडीच्या नेत्यांमध्ये एकनाथ शिंदेंचं नाव होतं. शिवाय अजित पवारांनी भाजपसोबत 48 तासांचं सरकार स्थापन केलं तेव्हा राष्ट्रवादीच्या आमदारांना शरद पवारांकडे आणण्यात एकनाथ शिंदे अग्रस्थानी होते हे देखील विसरून चालणार नाहीये. तसंच सिनेमात राज ठाकरेंऐवजी उद्धव ठाकरेंना देण्यात आलेल्या कार्याध्यक्ष पदावरून देखील एकनाथ शिंदेंची नाराजी दर्शवली आहे. आता त्यावेळी झालं असं होतं की शिवसेनेचं लोणावळ्यात एक अधिवेशन भरवण्यात आलं होतं. त्यामध्ये राज ठाकरेंनी स्वतः उद्धव ठाकरेंकडे कार्याध्यक्ष पदाची जबाबदारी देण्याचा प्रस्ताव मांडला होता, जो की उपस्थित सर्व पदाधिकाऱ्यांनी मान्य केला होता. ही घटना घडली होती ते साल होतं 2003. त्यानंतर अगदी पुढच्या वर्षी 2004च्या विधानसभा निवडणुकीत एकनाथ शिंदे पहिल्यांदा आमदार म्हणून निवडून आले. त्यानंतर 2009, 2014 आणि 2019 या सर्व विधानसभा निवडणुकीत एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंच्या जवळ राहून काम केलं. तर या दरम्यान 2006 साली राज ठाकरेंनी शिवसेना सोडली तेव्हा शिंदे त्यांच्यासोबत का गेले नाही असा सवाल समाज माध्यमांच्या द्वारे लोकांकडून उपस्थित केला जातोय. त्याचबरोबर चित्रपटात आनंद दिघेंना भगव्या झेंड्याची किंवा हिंदुत्वाची जी व्याख्या सांगितली आहे त्यावर देखील अनेकांना आक्षेप घेतलाय. यामध्ये शिवसेनेला वैचारिकदृष्ट्या भाजपशी जवळ दाखवण्यात आलंय. आता शिवसेना आणि भाजप दोन्ही पक्षांची विचारधारा जरी हिंदुत्वाची असली तरी शिवसेना आणि भाजपच्या हिंदुत्वात फरक जाणवतोय. म्हणजेच भाजपची ओळख शेटजी आणि भटजींचा पक्ष अशी राहिली आहे. मात्र या उलट बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेनेचं हिंदुत्व सर्वांना सामावून घेणारं असल्याचं कळतंय. तर यावर आनंद दिघे देखील तंतोतंत उतरतात. त्याच पार्श्वभूमीवर ज्येष्ठ पत्रकार सचिन परब यांनी आपल्या फेसबुक वॉलवर एक पोस्ट केली आहे.
चितपावन ब्राह्मण विरुद्ध चांद्रसेनीय कायस्थ प्रभू यांच्यात इतिहास काळापासून कट्टर वैर आहे. दिघे चांद्रसेनीय कायस्थ प्रभू होते. दिघेंनी मोदा जोशी, प्रकाश परांजपे अशा ब्राह्मण मंडळींना हाताशी धरून संघाचं वर्चस्व हुशारीनं मोडून काढलं. आता तसं बघायला गेलं तर त्यावेळी राज्याच्या किंवा राष्ट्रीय पातळीवर शिवसेनेची युती भाजपसोबत जरी असली तरी ठाण्याच्या स्थानिक पातळीवर आनंद दिघेंचा मूळ संघर्ष हा भाजप किंवा संघासोबतच राहिला. दिघेंच्या आग्रहाखातरच बाळासाहेबांनी भाजपचे राम कापसे लढत असलेली लोकसभेची जागा आपल्याकडे मागून घेतली होती आणि इथूनच खऱ्या अर्थानं ठाण्यात भाजपला सुरंग लागला होता. आता यावर तुमची प्रतिक्रिया काय, तुम्ही आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा.